राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मला एकदम जुना जोडीदार खंडू दुटे बऱ्याच वेळेस तो आपल्या व्हिडिओमध्ये पण आला आहे. तर तो इकडं रानामध्ये जनावरं चारतोय, त्याच्याकडे एकदम जातो आणि खिलारी बैल आहेत, म्हैस आहे आणि अजून काय काय जनावर आहेत मला काय माहीत नाही, कारण तो माझ्यापासून बराच लांब राहतोय. तर त्यानं मला फोन केला होता, म्हणा ही भेटायला. तर चालू आता रानामध्ये बराच लांब जायचे आपल्याला. चला मित्रांनो, आता खंडू दुटे तो जो आपला मित्र आहे त्याला भेटायला चालू आहे मी. तर आता ह्या जे जंगल दिसतंय ना, एवढं जंगल ओलांडून आपली त्या साईडला जायचे. जो आमचा मित्र आहे ना खंडू दुटे, तो आमच्या वस्तीपासून साधारणतः बराच लांब राहतोय. तर चला आता ह्या जंगलातून त्या साईडला जाऊ आपण. तर मित्रांनो, आता ह्या पाठीमागे जे जंगल दिसतंय ना, एवढा ओलांडून आपण या साईडला आलो आहे. आणि समोर काळू मामाची वस्ती, ती मी बऱ्याच वेळेस आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले. त्या वस्तीच्या त्या साईडला आपल्याला तिकडं जायचे. आणि इकडं आता थोडासा जंगल कमी झाला आहे, झाडा भरपूर मोठाले आहेत, पण मग एवढी काही दाट नाही आहेत. चला आता जो आपला मित्र आहे खंडू दुटे, तो पुढे त्याला शोधित शोधित आपण आता तिकडे जाणार आहे. ते तर आता आपण काळूमामांच्या वस्तीजवळ आलो आहे आणि त्यांचं बैल इकडं बांधलेलं पहा, ह्या झाडाखाली, बाबळीच्या झाडाखाली बांधलेले ते पहा. चला इथूनही आपल्याला बराच लांब जायचे. समोर काळूमामा उभं दिसतात पहा, तिथं उभं राहिले ते पहा तिथं. हो काळूमामा, राम राम. बैल चारून मारलं काय? बरं बरं, आलो मी, चालू आहे खंडू का, पण आलो तुमच्या काय. हा आलो फिरत फिरत रे. हा काळूमामाचा नातू. अरे दाद्या सुट्टी आहे काय आज तुला?
हा, गेलतो शाळेत.
मग आता दुपारचं आलाय काय निघून?
हा.
आज काय वार?
शनिवार.
अर्धा अर्धी शाळा ना आज?
हा.
बरं, तो आला कुठे गेल्यात?
गेला तिकडे खानगावला.
गावाला गेल्यास? बरं बरं.
मित्र होती काय आज तुमची?
पित्र होते आज, तुला देणार नाही राहायला सांगायचं मला. बरं जाऊन चला, मी जरा गावाला गेलतो ना.
जाऊ दे. काय जेवल्यासारखंच आहे.
हा तुम्हाला सांगायचं राहिला ना, मी गावाला गेलतो.
जेवल्यासारखंच काय नाही काम. हा.
बैल आता तयार केला तो?
अं, बरी झालं.
बरं झालं बरं झालं. आता चारून मारलं म्हणता?
चारून बांधलं.
बरं बरं बरं, चालेल चालेल चालेल. काय नाही, माझं काय काम चालू आहे?
आता तुझे काय नाही, आता बैल चारली, भाकर खाली, नाही असं जमत आहे माणूस काम करून.
हां.
मग जरा वेळच बैला बांधल्या मग आहे, मग काय काम आहे नाही आवडा दुसरं काही बा.
तर मित्रांनो, आमचे काळूमामा एकदम सर्वसाधारण राहणी, गावरान राहणी. ते आता सध्या वयमान झाले, त्याच्यामुळं फक्त असं त्यांचा म्हणजे शरीर दिसत आहे. पण आमच्या तालुक्यामध्ये नावाजलेले पैलवान होते, परंतु आता वयमानाव झाल्यामुळं मग काव काळ मग आता वयमान झालंच ना.
आता वयमान झालं ना.
हां, नाही तर तालुक्यात त्यांचा हात धरायला पैलवान कोणी नव्हता, पण आता त्यांचं शरीर पाक असं झालं आहे. तर असो वयमान झालं त्याबद्दल काही नाही का.
हा.
चला येऊ का मी, चालू इकडं.
हा, चक्कर टाकून या ना.
बरं चालेल, येऊ का?
हा, या आरामशीर.
तर मित्रांनो, आता काळूमामाची वस्ती ही या जंगलामध्ये एकच वस्ती आहे इथं आणि त्यांच्यापासून बऱ्याच लांब लांब वस्ती आहे ती. आणि पाठीमागच्या वेळेस आपण ज्या कंपाऊंड दाखवलं होतं त्यांच्या जा वस्तीच्या पुढं लाकडांचा केलता, मग त्याच्यावर दोडकं, कारली, घेवडा असे अनेक पद्धतीचा माळवण होता. तर त्या त्या टायमाला बारीक होता, पण आता एकदम भारी झाला आहे. दोडकं बिडकं लावतात काळमामा?
हा, नाही अजून फुला नाही लागले दोन तीन.
कारली
कारली कारली लागत होत, लागली होती, एक दिवस चोरली होती.
नाही पण आता ह्या भरपूर होईल माळवण नाही का, घेवडं, दोडकं, कारली.
हा हा हा.
आता आता मात्र कंपाऊंड खास झालं हा.
आता केलाय जाऊ ना,
नाही भारी झालं बरं का.
कसा गेला वाकडा जाऊ ना, केलाय कंपाऊंड. पण ते बरे बा, कसा याला वाकडा का होईना.
काळ मामाची मांजर पा किती भारी आहे, मस्त मांजर आहे.
हा
मांजर जपून ठेव हं का, वाघ आला तर ते घेऊन जायला.
हा.
चला आता असो. तर आता कंपाऊंड म्हणजे इकडं काय आता वाघाला बिगाला यायला काय चान्स नाही ना आता, काही चान्स नाही उद्या काय नाही.
नाही नाही. हा, मग कधी कधी येतोय.
येतोय का वाघ कधी कधी? नाही आता जाऊ दे, आता राहणे भरपूर आणि तुमच्या वस्तीच्या खाली भरपूर जंगल आहे का नाही?
लय जंगल.
तर ही रानातली अशी वस्ती आहे काळमामाची पहा मित्रांनो.
हा फाट जंगल.
तर मित्रांनो, आता आपण काळमामांच्या वस्तीपासून बराच लांब आलो आहे. आता आपला जो मित्र आहे ज्याला आपण भेटायला चालू आहे खंडू तुटे, तो इकडं जनावरांकडे. आता त्याचा रान इकडं खाली आहे आणि इकडं वर आहे, पण तो नेमका आता कोणत्या रानाले बरं पाहू आपण. चला इकडं पण दाट झाड आहेत भरपूर, त्याला शोधित शोधित आपण चालू आहे आता तिकडं. तर तिच्याजवळ आहे ना मित्रांनो एकदम खास खिलारी बैल आहे ती आणि जातवान म्हैस पण आहे. चला आता तिचं खिलारी बैल कसं आहे ते पण आपल्याला पाय भेटणार आहे. तो म्हणतोय वापायचे आहेत, आता त्याला केवढ्याला द्यायचे नाही मलाही माहीत नाही, पण तो सांगलच आपल्याला. चला आता आपण चालू शोधित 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 कुठे नेमका पाहू आपण. तर मित्रांनो, आता खंडून मला सांगितलं होता का मी इकडे चालू या रानाला जनावरं घेऊन चारायला, पण तो कुठं दिसेनाच इकडं. आता ह्या झाडांच्या ति तिकल्या साईडला का या झाडांच्या आडे काही सांगता येत नाही, पण त्याला आपण हाक मारून पाहू. अ खंडू, अरे काय करतोय? फार लांब आहे का तिकडं? बरं बरं आलो, मला दिसेना ना म्हणून तुला हाक मारली म्या. आलो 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 आलो. तर चला मित्रांनो, त्यांना व दिले, तो इकडं खाली आहे, म्हणजे आता आपला आपल्याला फिक्स माहीत झाला का तो इकडे. चला आता इकडे जाऊ. अरे राम राम खंडू, आ तुला मी लय ना सापडावलं तिकडं.
राम राम. अरे भाऊ, इकडे ह्या बरं किती जंगल मार.
गुरु आहे का तर त्या बैल आणि म्हैस आणि गुरु आहे
अं, बैल तिकडेच का म्हैसन बैल? आता काय काय गुरु आहे ती?
आता आहे ना, एक जर्सी गाय, एक गावठी गाय आणि एक वासरू आहे.
हां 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 म्हणजे जर्सी गाय आहे काय?
जर्सी गाय आहे बाई ना ते ना ही काय ती.
हां बरं जा जाऊ ना आपण मग आता. ते तिकडे आहेत का फार?
हा पाहते तिकडे सर सर दिलास पुढं ना.
लय दिसेना का मोकार सापडावला तुला.
अरे मग जरा जाणार येणार काय आता यायला कुठं जमत आहे काय कुठं आता जनावरांची कुठे गोट
हां पोरं काय करतात मग, शाळा जातात?
पोरं आकी सळात आता माणसं आहेत इकडे बातमी द्या.
मात नाही काय?
हा मग त्या माणसा सांगितलं दोन तीन बाया ती आणि मग ते निम्मी चालली.
बरं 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 चालेल.
मग आता म्हणलं ह्या जनावरांका पण राहत नाही, मग जनावरांकरता राहायच लागत आहे.
बरं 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 चालेल. बैल वापायचे म्हणता?
बैला वापायची आधी म्हणजे तसं वापायची काही बुवा आपली काय अडचण नाही काही, पण मग काही गोष्टी कसं आहे आपल्या का म्हैस आहे, काही गोष्टी म्हशी काही कसा परत ह्या होत आहे ना, त्याच्यामुळे त्या म्हशी करता द्यायची आणि त्या गुरा एकत्र असल्यामुळे म्हशी मागा लागत आहे.
हां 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 चरा भरपूर आहे ना?
हे चराय बरं काही कोणी चराय झालाय, पण त्या बैल आहेत ना सर ती नाही आता त्या बिटरून गेल्या ते आता सर कामही नाही काय काम लागत आहे तिला, या खिलाऱ्या बैलाला ना काम लागत आहे, नाही तर मग काम असले होते बरोबर ते आपल्या गेले त्या निघून तोंड नाही लावला गेले निघून.
हां आता कामही नाही दिली काय? हम्म. जाऊ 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 आपण पहिले एकदम जातो नाहीत ना?
हा आणि खिलारी आधी
हां
जातवान म्हणजे सारखी आहेत बुवा दोन्ही बुवा, पण आता तुम्ही पाहायला तिकडे गेलो आपण पाहू गरीब.
एकदम गरीब आहेत ना?
अरे मी काय म्हणतो पोरींक देणार बायको का देणार, आपल्या घरात बाकी कोणाला धक्का नाही लावती, मारतीच नाही म्हणजे डायरेक्ट.
बरं चाललं किमतीचा पाहू आपण काय किंमत सांगता तुम्ही.
नाही नाही आपण कसं आहे आपण एकदम काय द्यायची त्याच सांगू, थोडाफार काहीतरी ठेवू, लय नाही थोडाफार, पण मग आपण द्यायच्यात म्हणलो मग योग्य सांगाय पाहिजे ना.
हां बरोबर.
आणि मारायची आपण गेराने देणार, पण आपल्या घरी बरं का आता बाहेर गेलो एखाद्याला उचलून नाही टाकलं आपण काय म्हणणार रे, बरोबर आहे का नाही?
<laughs> नाही ते आहे बा. नाही
पण आपल्या घरात बायको का देऊ, पोरांक देऊ, पोरा फार सगळ्यांक देऊ, मारणार.
बरं बरं चाल चला चला फार पुढे गेल त्या.
हा हा.
तर मित्रांनो आज आपण आलो भेटायला आपला मित्र आहे आणि आपला वर्ग मित्र आहे खंडू दुटे. आता तो बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये येले, त्या मागच्या पण टायमाला मी सांगितलं आपल्याला. आणि तिच्याजवळ आहे ना दोन खिलारी बैल आहेत वापाय. कारण आहे ना मित्रांनो, आता ही बाई समोर गाय दिसते, ही गाय आहे त्याच्याकडं, ही गावठी गाय आहे, एक जर्सी गाय आहे आणि एक म्हैस आहे आणि दोन बैल आहेत आणि चराय भरपूर जागा आहे. पण मग त्याचा म्हणणं असा का आता कामही नाही काही आणि खिलारी बैल जरा बरं झालं ताटण तर मग ते ओपून टाकायचं. पण मित्रांनो त्याला किंमत काय आपल्याला सांगितली नाही, पण आपण त्याला सगळाच विचारून घेणार आहेत. आता आपलं हिडो कसं राहतात मित्रांनो, का ज्याला बैल घ्यायचा असतील आपण पत्ता सांगतोय त्या माणसाचा, म्हणजे त्याला पण बैल गेला तो लोकेशन भेटत आहे आणि ज्याला वापायचे आहेत ना त्याचा पण फायदा होत आहे. म्हणजे ही एक आपली समस्या आहे मित्रांनो. चला आता खंडू आहे ना आपला मित्र, तो गेला तिकडे बैल वाळाय, तर काय किंमत सांगतो ना त्या बैलांची. आणि तो काय म्हणतोय पर कोण आहे बाय माणसा नाही जरा एकदम गरीब आहे ती. तर असं मित्रांनो सगळ्याच गोष्टी आपल्याला दाखवणार आहे, किंमत काय आहे त्या पण आपल्याला ऐकायला भेटणार आहे. चला आता तो गेला तिकडं, मी चालू आहे हळूहळू, ते बैल पण आपल्याला पाय भेटणार आहे. चला मित्रांनो आता आपण जाऊ तिकडं.
खंडू कुठं आहेत बाईला?
बैल्यात ना त्या तिकडे ती आता त्या पोरी घेऊन येतील. त्या पा त्या तिकडे पार आडूश आल्यात, आता त्या पोरी बायला घेऊन येतील लगेच.
हां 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 आल्यात का नाही?
हा आल्यात आल्यात त्या तिकडून आल्यात वा.
हां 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 त्या काय पुरली मारते नाही फार?
येतील येतील त्या तिकडून आले त्या. नाही नाही अजिबात नाही बा, पोरी आहे ती.
हां हां हां.
नाही द्यायच्या पोरी आहे ती, पण ती काहीच अजिबात काय करत नाही. पोरी आपल्याच्यात काय दुसऱ्या काय तसा काय नाही.
तर त्या पहा मित्रांनो, त्या पोरीनी बाईला आणल्या ते. तिला म्हणा इकडे या ना घेऊन मग.
पोरी बा इकडे आणा ग, इकडे आणा इकडे आणा बायला घेऊन इकडे.
लय गरीब आहे त्या म्हणा आहे ना,
नाही नाही गरीब आहेत त्या, एकदम सुतड आहे ती.
एवढली मोठे बायला पण पोरीली मारते नाही ना.
हा नाही नाही अजिबात नाही त्या.
हे पहा, ह्या पोरी घेऊन आल्यात पार.
हे बा आता मी तर अजून इकडे पोरींच्या गेलोही नाही काहीच नाही. हे बा हे बाईला ती
हां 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 हा हा किती जाते आहे?
हे बा चेअर दाते, हे चेअर दाते
चार जाते का? हां हां हा चार जाते का? आणि हा
तोही दाखव ना इकडे पाय, ह्योच चेअर दातच आहे दोन्ही चार चार दाती जाते ते.
म्हणजे दोन्ही चार चार जाते ते. पूर्ण तुम्हाला बैलांचा व्यवहार नाही काय वाटत?
नाही, मारतीच नाही त्या.
नाही ना मारती?
नाही.
आता त्या पोरीच राहतात कायम गुरांक, मी कायच आहे देणार सोडून आणि जा बाबू आणा चारून, ते अजिबात मारती नाही काय नाही काय नाही काहीच नाही.
हां ते मानना ते मानणं तयार झालं बरं का बैल, ते मानणं तयार झालं मस्त बरं का.
हा नाही बरी जरा ह्या जरा पातळच आहे अजून, थोडा पातळच नाही एवढं चरायचं एवढ्याच सोडत ना.
नाही पण मग अजून गंज.
आ धुना नाही चुना नाही आपल्या का पाण्याची अडचण, पाणी जरा असतं ना त्या धुवून बिवून मग जरा बऱ्यापैकी, पण त्या दिलंच नाही.
हां हां.
पोळा झाल्यापासून दिल नाही म्हणजे बा काही त्या म्हणतोय पण दिलंच नाही.
तर मित्रांनो हे पहा, हे आमचा जो मित्र आहे खंडू दुटे, त्याचं बैल आणि त्याच्या का जर्सी काय त्याचं आहे ना.
नाही ती जशी खालीच आहे अजून.
ह्या ह्या गाय कोणत्या तेवढ्या मग?
हा ते एक त्या पोरीची म्हणजे घरच्याच बुवा त्या एवढ्या.
हां हां हा घरच्याच आहेत बा, राहणे भरपूर आहे.
हा असा हा हा हे वापायचं ते.
तर हे बैल वापायचे आहेत मग त्या माना गरीब आहे ती मस्त बैल आहे, ते चार चार जातात ना, खोडखाड काही
नाही गरीब आहे, चार चार दात येते. नाही नाही काहीच नाही, खोड असलं घ्यायचीच नाही.
नाही. आता मला कुठं घ्यायची ती?
नाही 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 कोणाला घ्यायची जरी ठरली ना, खोड असली तर घ्यायचीच नाही.
हां आवताला कसं काय?
एक झुपून देणार गाडीला, झुपणार नांगराला कुळवाला, नांगरी काय धरेल नाही.
हां हां
आता त्या किती केलं तरी गोरी जाती, चार चार दात येत म्हणजे त्या गोरीच जाती, पण मग आपण नांगरी धरेल नाही, गाडी धरेल आहे का नाही, गाडी धरेल, वखराला धरल्यात, नांगराला धरल्यात, नाही गाडीला धरल्यात, फक्त नांगरीला नाही धरेल.
नाही आहेत गोरीच आहे ती. हां नाही आहेत गोरीच बरोबर. नाही आता कामच कामच नाही नागरिक. हां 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 हां.
नांगरी म्हणजे जरा कसं शेवटी गोरी जाते वरती लय, पण मग बुवा लगेच लगेच बा असती.
आणि आपली शेती किती आहे नाही तरी?
हा शेती मापातच राहते, पण मग बुवा काम भरपूर करेल त्यांनी, कामाची काही काम मी काय म्हणतोय, सकाळी जरा तर संध्याकाळी सोडा, जर बसला खळला आपली गळंग झाली तरी घेऊ नका, आपण खात्रीनं बैल देणार आहे कोणालाही.
हां बरं मी काय म्हणतो मग आता ह्या ज्या बैला आहेत समजा, आता आता चार चार जाती तर आहे तीच, आणि आता उंचीला एवढी बैला आहेत पूर्ण दौडी खिलारी.
हा हा येत हा हा
आणि ह्या तुम्ही कधी घेतली होती?
आता हे ना खिरलेच्या परदर्शनच्या आंध्या दिवशी
म्हणजे किती आता लोकांनी काय माहीत नाही खिल्ला.
आता ह्या बैलात ना जवळजवळ पाच सहा महिने झाला असतील घेऊन.
म्हणजे ह्या ह्या वर्षी चार महिने शेती आपली केली तिने
एक केली, पूर्ण केली, पूर्ण केली फार. म्हणजे ते आहेत ना चालू नव्हती, फक्त भिरक्याला शिकेली होती. जेव्हा मी घेतली ना आवताला धरेल नव्हती, भिरक्याला चालू होती.
असं ना? हां. नव्हती.
मी झुपूनच आणली होती भिरक्याला, पण आवताला तिने धरेल नव्हती.
नाही.
पण आता आहे ना एकदम क्लिअर आवताला याला त्याला. आता त्यांची हाईट इकडं फिरवा थोडा कॅमेरा, हाईट बी पहा तरी तरी इकडं पहा. आता मग आहेत ना आता एवढली बाईला आली बरं.
हां. छाती वाढली.
हा ऐका, तुम्हाला हात घालून दाखवतो पार, कुठे हात घाला, कुठे काही करा, इकडं मागून कॅमेरा हे बघा, पार कुठे हात घाला, याच्या घाला बरं का, कुठे हात लावा पार, अजिबात पार लात नाही मारणार, काहीच करणार नाही पार, तोही नाही तोही नाही.
हां. एकदम सुती आहेत बा.
बरं त्या काय आपण खात्रीना सांगतोय बाबा.
बरं मग समजा जाऊ द्या मरू आता या सगळ्या व्यवस्थित आहे.
हा हा
पण मग आता तुम्हाला जर वापायचे असतील तर तुम्ही याची साधारणतः तुमची काय किंमत काय सांगता ती?
हा हा नाही किंमत आपण फक्त सांगतो ना कसा थोडा फेरफार ठेवणार, म्हणजे लईच लई दोन चार हजाराचा किंवा दोन तीन हजाराचा असा फेरफार ठेवून तुम्हाला मी सांगतो केवढ्याला द्यायच्यात.
हां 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 हां.
आता आता गिरायका येऊन झाली होती तिला, मागे नाही हो झालती, पण ते सांगायचा नाही, विश्वास बसत नाही ना.
मग ते नाही सांगायचं केवढ्याला मागली, मग लोकांना विश्वास बसत नाही ना. हां मग आपण काही सांगू.
आता सांगाय ते सांगितलं का गिराईक पळत आहे, जास्त किंमत सांगितलं ना गिराईक थांबत नाही.
हां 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 हां. नाही बरोबर आहे.
पण आपण काय करताना करायचा, गिराईक आपल्या जवळ आला पाहिजे.
हां हां हां
हा भले मागो घेवो ना घेवो, पण गिराईक आपल्या जवळ आलाच पाहिजे. तर मी सांगताना जास्त सांगत नाही, पंच्याऐंशी हजार सांगतो आणि थोडा कमी करणार आहे बरं का, लई नाही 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 थोडाफार कमी करणार आहे, थोडाफार लई नाही बरं का, थोडाफार मी कमी करणार आहे.
हां हां. नाही ते तुमच्या म्हणून राहिलं आता माल तुमचा आहे भाऊ. हां हां.
आणि तशी काय नाही, गोरी आहेत ना, होता माल आहे, होता माल आहे.
नाही ते आहे बुवा समजा.
इकडून कॅमेरा मार बरं. मी काय म्हणतो, याच्या गप्पा याच्या गप्पा शरीरात आहे ना, तो थोडा जाड वाटतोय, तो थोडा पातळ वाटतोय.
हां. नाही मग आता शेवटी फरक राहतोयच ना.
हा पण मी काय म्हणतोय, तो जरी जाड आहे तो पाताळ आहे ना, पण कामाला असे शो म्हणतो मी बारीक, तो म्हणतो मी बारीक, झुपूनही झलक दाखवू शकते आपण.
हां. नाही आता.
गाडी नाही नाही आता नाही, पण आपले टाइम नाही, पण गाडीला म्हणा आवताला म्हणा, आणि गॅरंटी पूर्ण मारायची बरं का.
हां हां
म्हणजे कसं आहे, आता आपल्या घरी आलं, उद्या एखाद्यानं घेतली, आता या पोरींच्या हातात दिल्यात, उद्या एखाद्याच्या घरी नेली आणि म्हणशील मारायला लागला आणि काय, आता ह्या आपल्या घरात आहे ते, बरोबर आहे का नाही?
हां हां. नाही आता पोरीन धरल्यात याचं समोर दिसतंय आपल्याला नाही का, आपल्या प्रेक्षकांनी पण समोर दिसतंय पोरीन धरल्यात.
हा तसं नाही ना. हा
आता कधी काही गोठा गुन्हे राहतोय नाही का, म्हणजे सांगता ना तुम्ही काय सांगतो पंच्याऐंशी हजार, मग फेरफार थोडासा होईल बा.
हा नाही यांच्यापेक्षा बारीक पोर आहेत दुसरी. पंच्याऐंशी हजार थोडासा होईल, लय नाही बरं का, थोडासा होईल, हा थोडासा होईल, पण आपण बैला मग देऊन टाकू, गॅरंटी ना देणार, झोपून देणार.
हा नाही ते तुम्हाला किती करायचं तुम्ही पहा, गॅरंटी न देणार.
फळ हा
बरं समजा बरं जाऊ दे आता सगळा झाला, बैलाची स्तुती झाली सगळी अशा पद्धतीनं या व्हिडिओमध्ये दिसतात आपल्याला.
हा
मग समजा जर कोणाला घ्यायची ठरलीस तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट कसं साधतील?
हा हा कॉन्टॅक्ट नंबर देतो ना मला.
फोन नंबर पाठव तुमच्या, मग हळूहळू सांगा नंबर.
हा पाठ आहे. हा, अठ्ठ्याऐंशी तीस तीस सहासष्ट ब्याऐंशी.
हां सांगा. अठ्ठ्याऐंशी तीस तीस सहासष्ट ब्याऐंशी. हां, पुन्हा एकदा सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस तीस सहासष्ट ब्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी तीस तीस सहासष्ट ब्याऐंशी.
हा,
तर मित्रांनो, कोणाला जर खिलारी बैल घ्यायचा असतील तर हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. तसा माझा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, कारण त्यांचा लागल नाही लागणार. पण हे अशा पद्धतीचा पंच्याऐंशी किंमत सांगेले, थोडंफार ते इकडे तिकडे होणार आहे, जास्त काय होणार नाही. अशा पद्धतीचे हे खिलारी बैल आहेत, त्यांनी दाखवलं. आणि रान पण भरपूर आहेत. आता तुम्हाला इथं वापायचीच आहेत, आता रा रान भरपूर आहे, चरा पण जुना जनावर पण भरपूर आहे तुमच्याकडे, नाही का?
आपणही काय करणार आहे बरं का, आता समजा एवढ्या तडाख्यात समजा गिरायक आला तर एवढ्याला देणार, अजून महिन्यानं मी एवढ्याला बायला देणार नाही.
हां हां, नाही ते तुमची मर्जी बा.
नाही, मी जरी सांगतोय उद्या आपण आज व्हिडिओ काढून लोकांना दाखवणार, उद्या महिन्यानं गिरायक येणार, म्हणजे काही गोष्टी असा मी समजून सांगतोय.
हां, नाही तो तुमचे तर ह्या मोबाईल नंबर त्यांचा आहे सांगितल्याप्रमाणे.
असा
मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तसा त्यांचाही न मोबाईल नंबर जर आपल्याला व्यवहार करायचा असेल मित्रांनो तर त्यांच्याशी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करा, तर चालेल.
अशी बायला आहे पूर्वी सोडा बायला एक एक सोड बाय.
तर चालेल, जाऊ द्या बायला. तर चालणे काही लंगडा बिंगडा नाही ना?
नाही नाही काय नाही, त्याच्यामुळेच म्हणला
नाही नाही, खोड नाही काय बायला. म्हणजे बुवा आता आपण तुम्ही घेतल्यात नाही, तुम्ही काय काय अशी तशी घेतल्यात का?
काय केलं.
आता तुम्ही घेतल्यात म्हणजे त्या काय तुम्ही काय अशी पाळायच घेतली होती ना?
नाही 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 नाही, पारकूनच गेलं तर आपण नाही आपण नाही घेताना म्हणजे पारकूनच गेल्यात, खोडबीड काहीच नाही डायरेक्ट बाल बवरे सगळे एकदम क्लिअर.
हां हां, बरं चला असो. तर आज भेटून मस्त वाटला. तर तुमची बाईला नाही ते आलो होतो रानामध्ये, चला रानामध्ये फिरायला पण निसर्गरम्य वातावरण वाटत आहे, मस्त वाटत आहे.
नाही लई दिवसाला गाठाई नव्हती आपली बैल.
तर असो, तर चांगली माहिती सांगितली. आला कोणी गिऱ्हाईक तर तुमचा नंबर दिला आहे, तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करतील. ठीक आहे, मग आता थोडा वेळ आपण बसू बरं का.
चालेल.
तर मित्रांनो, आता खंडू जुटे आणि मी वर्गमित्र आम्ही, तो पण वस्तीला राहतोय, मी पण वस्तीला राहतोय. गाव आमचा एकच, अकोले तालुक्यातील शेलविरे हा आमचा गाव. त्यांना मला फोन केला, बरेच दिवस झालं म्हणून भेट नाही, ही भेटायला रानामध्ये तो पण जनावरांका होता. तर त्याचं खिलारी बैल विकायची येते, कारण त्याच्याजवळ भरपूर जनावर आहे ती. आता त्या बैलांची किंमत काय आहे आणि त्याचा मोबाईल नंबरसुद्धा आपण त्यांनी सांगितला. तसा डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर देईल, त्यांचा पण नंबर देईल. तर मित्रांनो, हा एक निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही छोटासा व्हिडिओ बनवला. जर कोणाला बैल घ्यायचा असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.